इथले पुजारी पुजारी.
पुजारी नाही, इजी विचारलं.
ते आता तो त्या
ट्रस्ट तर टाकलेला आहे, ट्रस्ट झालेला नाही आहे, पण याची माहिती वगैरे भेटून जाईल तुला.
कोण बघतं सर? बाईट हवं बातमीसाठी.
बातमी
बातमीसाठी बाईट हवं.
म्हणजे कोणतरी बोलणार पाहिजे बातमीसाठी, असं आहे का तुम्हाला? सोलाल बोलते का भैयाला बोलावं.
म्हणजे ऑफिसमध्ये आलं की
परवा जर आले असेल तुम्ही 28 तारखेला ती स्थापना झाली.
कार्यक्रम होता ना ते.
मग 28 तारखेला होता. 28 तारखेला आले असेल तुम्ही, चांगली गोष्ट आहे.
आता इथे जे ते सगळे बाहेर गेलेले. तो ऑफिसमध्ये होईल. संध्याकाळचा संध्याकाळी. ते इथे तुम्हाला माहिती देणार का ते नाही इथं आता.
नाही, तुमच्यापैकी कोणी तरी चालेल आम्हाला, असं काही नाही तेच पाहिजे.
हे जरा येऊन.
भैया बोलते पोरं.
काय माहिती पाहिजे.
माझे नाव सोलाल ढोले आणि आपण ज्या परिसरात उभे आहेत तो जुनी धुळे परिसर, भोईगल्लीचा परिसर आहे. आणि आपल्या ज्या गणपतीची ऐतिहासिक हा गणपती आहे, नवसाला पावणारा मानाचा श्री खुनी गणपती म्हणून याची ओळख आहे आणि 127 वर्षांची परंपरा या गणपतीला लाभलेली आहे. जेव्हा इंग्रज काळामध्ये लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सवाला सुरुवात केली, त्याच्या लगेच दुसऱ्या वर्षी या जुनी धुळे भागातील मानाचा गणपती म्हणून हा मानाचा गणपती म्हणून ओळखला जायचा. तर मानाच्या गणपतीची या ठिकाणी मूर्तीची स्थापना करून, प्रतिमूर्तीची स्थापना करून गणेशोत्सवाला या ठिकाणी सुरुवात झाली. आणि कालखंड लोटत असताना ज्या मार्गाने गणपतीची पालखी जात होती त्या मार्गावर काही धार्मिक लोकांनी विरोध केला की मस्जिदीवरून ही पालखी मिरवणूक जाऊ नये. त्यावेळेस थोडक्यात म्हणजे एक संघर्षाची स्थिती निर्माण झाली आणि इंग्रज सरकारने त्यावेळेस गोळीबार केला व गोळीबारामध्ये 4 लोक मृत्युमुखी पडले आणि 100हून अधिक लोक जखमी झाले. तेव्हापासून या गणपतीला खुनी गणपती म्हणून ओळखलं जातं आणि त्या मस्जिदीला खुनी मस्जिद म्हणून ओळखलं जातं. तर असा नवसाला पावणारा आमचा गणपती भंडारा देखील मोठ्या प्रमाणावर दरवर्षी होत असतो. कमीत कमी 5000 लोक या ठिकाणी जेवायला येतात, जेवण करायला येतात, प्रसादाचा लाभ घेतात. आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून धुळे शहरामध्ये सर्वप्रथम एक गाव एक गणपती अशी प्रथा या गणपतीची आहे. एक गाव एक गणपती अशी प्रथा या धुळे शहराला लाभली त्या या मानाच्या गणपतीमुळे. आणि कालांतराने याच गणपतीला खुनी गणपती म्हणून ओळखलं जातं आणि त्या मस्जिदीला खुनी मस्जिद म्हणून ओळखलं जातं. आणि ताड मृदुंगाच्या गजरात मिरवणूक निघते, कसलाही गुलाल उधळला जात नाही. ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने गणपतीचे विसर्जन मिरवणूक निघते. आणि जेव्हा चतुर्थीला गणेश चतुर्थीला गणपती बसवण्याचा जेव्हा कार्यक्रम असतो तेव्हा देखील ज्ञानबा तुकारामाच्या जयघोषाने जागर ओढणे सरळ पालखीत मिरच्या मारुतीपासून तिथं 5 भजनं केले जातात नाही. त्यानंतर गणपती सरळ ज्या मार्गाने जो मार्ग आहे तो मार्ग या गणपतीच्या आतापर्यंत 127 वर्षात कधीही बदलला नाही, त्याच मार्गाने गणपती विसर्जनाला जात असतो.
एकंदरीत जातीय सलोखा पाळला जातो. मुस्लिम धर्मीय जे काही लोक आहेत मस्जिदजवळून आरती करतात, पुष्पगुच्छ, काय नेमकी आख्यायिका आहे?
त्या टायमाला ज्यावेळेस हिंदू मुस्लिममध्ये वाद निर्माण झाला व गोळीबार झाला, त्यानंतर गणपतीला ते खुनी गणपती म्हणून तेव्हापासून ओळख झाली आणि मस्जिदीला खुनी मस्जिद म्हणून ओळखलं जातं. परंतु त्यानंतर इंग्रज सरकारने हिंदू मुस्लिमांच्या बैठका घेतल्या, त्याच्यामध्ये एकता निर्माण त्यांनीच केली की जेणेकरून दोघं हिंदू मुस्लिमांमध्ये एकतेची भावना निर्माण झाली पाहिजे. दंगा वगैरे जे घडतं असं आपली घटना घडू नये त्यासाठी त्यांनी एकता निर्माण केली व तेव्हापासून त्याच्या दुसऱ्या वर्षापासूनच मुस्लिम लोकांनी देखील गणपतीचे स्वागत करणं असो, ते असो, आरतीचा देखील ते मौलवी त्या टायमाला कार्यक्रम घ्यायचे, आरती करायचं. म्हणून खुनी मस्जिदीजवळ पालखी आल्यानंतर मुस्लिम धर्मियांतर्फे देखील स्वागत करण्यात येतं गणपतीचं. म्हणून या गणपतीला हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक म्हणून देखील ओळखलं जातं Maharashtra मध्ये. असा मानाचा नावाजलेला आमच्या मानाचा श्री खुनी गणपती आहे.